बांधवांनो, जय मल्हार. गेल्या 3-4 महिन्यांपासून राजे यशवंतराव होळकर शिक्षण योजना जी धनगर समाजाच्या मुलांसाठी आहे, त्या योजनेच्या भ्रष्टाचारावर आम्ही काम करत होतो. दिनांक 2 जुलैला आम्ही लेखी तक्रारी मग राज्याचे मुख्यमंत्री असतील, संबंधित विभागाचे सन्माननीय मंत्री असतील, या राज्याचे लोकायुक्त, पोलीस महासंचालक, अँटी करप्शन ब्युरो मुंबई या सर्वांना स्वतः भेटून आम्ही तक्रारी दिल्या. या तक्रारीच्या अनुषंगानं शासनावर दबाव आल्यानंतर आम्ही स्टिंग ऑपरेशन्स केल्यानंतर शाळांची तपासणी शासनानं केली. या तपासणीमध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये शाळेंच्या बाबतीमध्ये हा गोंधळ आहे. ही योजना विशेष करून धनगर समाजाच्या लेकरांसाठी होती. या योजनेच्या माध्यमातून धनगर समाजाच्या मुलांना दर्जेदार इंग्रजी शिक्षण मिळावं, निवासी शाळांमध्ये या योजनासाठी ही सुविधा देण्यात आली होती. परंतु जालना जिल्ह्यामध्ये आम्ही स्टिंग केले, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला वेगवेगळ्या लोकांशी चर्चा केल्या, भेटी दिल्या. त्यानंतर जी माहिती समोर आली ती फार धक्कादायक आहे. आपण पाहिलं असेल मागच्या काळामध्ये म्हणजे शाळाच नाही आहे जमिनीवर, बिल्डिंगच नाही आहे, त्यांनी पैसे घेतलेत. मुळात यांना मान्यता देणंच चुकीचं होतं. मान्यता दिली, त्यांना निधी दिला, हा फार मोठा विषय आहे. परंतु गेल्या 2 महिन्यानंतर काल शासनानं जिल्ह्यातील 20 शाळांची मान्यता रद्द केली. बीडच्या 2 शाळा, संभाजीनगरची एक शाळा, अशा 23 शाळा काल रद्द केल्या. या रद्द केल्याने फक्त होत नाही, अजूनही काही शाळा राहिल्या. आता त्या का सोडल्या, पथकामध्ये काय झालं, हा एक संशोधनाचा विषय, त्याच्याविषयी आपण नंतर बोलू. पण काल या शाळा रद्द झाल्यानंतर काही संस्था चालकांनी, म्हणजे आपल्याकडे एक मराठीमध्ये म्हण आहे, चोर तर चोर वर शिरजोर, या भामट्या संस्था चालकांनी हे शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये यांनी बाजार मांडलाय, भ्रष्टाचाराचा निष्ठेचा कळस गाठला आणि मग धनगर समाजाच्या लोकांना एक प्रकारे आमच्या विरुद्ध भडकवण्याचं षडयंत्र सुरू केलं. काही लोकांचे, बांधवांचे आम्हाला फोन आले की दीपक भाऊ, आता ही शाळा बंद पडली, आमच्या मुलांचं नुकसान होईल. मुळात शासनानं हे रद्द करत असताना त्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था केली. पालकांनी सुद्धा ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. तुमच्या मुलांसाठी टूथपेस्टपासून कपड्याचं साबण असेल, तुमच्या आंघोळीचं साबण असेल, कपडे, शाळेचा गणवेश, साधा गणवेश, शाळेचा शूज, साधा शूज, चप्पल, अंडरवेअर, बनियन, थंडीचं स्वेटर, या सगळ्या गोष्टी मुलांना पुरवायच्या. पुरवल्यात का? सकाळचा नाश्ता सकस आहार, दुपारचं चांगल्या प्रतीचं जेवण, संध्याकाळचं जेवण दिलं का तुमच्या लेकरांना?
मग ह्या सुविधा तुमच्या लेकरांना दिल्या नाही. ज्या शाळेची फीज 10,000, 20,000, 25,000, 30,000 रुपयापर्यंत शाळेची फीज आहे, या शाळेवाल्यांनी 70-70 हजार रुपये शासनाकडनं घेतले. हा भ्रष्टाचार तुम्हाला दिसला नाही. आम्ही भांडतोय कुणासाठी? गेली 4-5 महिने झाले आम्ही आमच्या गाडीमध्ये आमच्या स्वतःच्या पैशाचं डिझेल टाकून फिरतोय, आमचा वेळ याच्यासाठी देतोय, लोकांसोबत भांडतोय. आमचा याच्यात काय स्वार्थ आहे? आमचं पहिलं पत्र, मी हे सोशल मीडियावर माझे पत्र व्हायरल करतो. मी 2 तारखेला जे पत्र या संबंधित जी तक्रार सगळ्या लोकांना केली त्याच्यामध्ये स्पष्ट माझं म्हणणं आहे की शासन जे आमच्या एका विद्यार्थ्याला 70,000 रुपये देतंय, हे त्या संस्था चालकाला न देता ते विद्यार्थ्याच्या किंवा त्यांच्या पालकाच्या अकाउंटला जमा केले पाहिजे. विद्यार्थ्याच्या पालकाच्या अकाउंटला जर हे 70,000 जमा झाले तर तो पालक ठरवेल की माझ्या घराच्या जवळ, माझ्या परिसराच्या जवळ मला योग्य चांगली असेल अशी शाळा कुठली आहे आणि त्या शाळेमध्ये तो मुलगा टाकला जाईल. सध्या काय झालंय, बऱ्याच पालकांनी <clears throat> या इंग्रजी शाळेमध्ये शिक्षण बोगस आहे, फक्त फुकट शिकवतात म्हणून कचरा, आपल्याला जर फुकट कोणी कचरा दिला आपण खाणार आहे का? सडकं अन्न दिलं, खराब अन्न दिलं, दूषित पाणी दिलं, फुकट आम्ही घेणार आहे का? आम्हाला फुकट जरी कोणी काही देत असेल तर आमच्या आरोग्यासाठी काय चांगलं आहे ते आम्ही खाऊ ना. सडकी फळं जर आम्हाला कोणी खायला दिलं तर आम्ही खाणार आहे का? नाही खाणार. 2 पैसे गेले तर चालतं, पण चांगल्या दर्जाचं आम्हाला खायला मिळायला पाहिजे, ही आमची भावना असते. 2 पैसे गेले तर चालतं, अंगावर चांगले कपडे आम्हाला पाहिजे. मग सरकार फुकट देतंय म्हणून आम्ही काही देणार आहे का? म्हणून आमची मागणी आहे की 70,000 रुपये या लेकरांच्या पालकाच्या अकाउंटला टाकले तर ते ठरवतील चांगली शाळा कुठली आहे. माझी सगळ्या पालकांना विनंती आहे की तुम्ही या नालायक राजकारण्यांच्या, या संस्था चालकांच्या चक्करमध्ये येऊन आम्हाला प्रश्न विचारू नका. आम्ही जबाबदारीनं बोलतोय, आम्ही गॅरंटी घेतली आहे की तुमच्या एकाही मुलाचं नुकसान होणार नाही. तुम्ही आम्हाला साथ देण्याची भूमिका घ्या. रस्त्यावर उतरा ना. कोण कोण कोणता प्रशासनातला अधिकारी तुमच्या लेकराला तर शाळेपासून वंचित करतोय, शिक्षणापासून वंचित करतोय. शासनानं तसा आदेश काढला का? नाही काढला. तुमच्या मुलांचं नुकसान होणार नाही. आणि या भ्रष्ट प्रशासन, भ्रष्ट संस्थाचालक यांच्याकडनं सगळे पैसे वसूल केल्याशिवाय, यांच्यावर कायद्यानुसार गंभीर गुन्हे दाखल झाल्याशिवाय आणि यांच्या फक्त या वस्ती शाळेची मान्यता रद्द नाही तर यांच्या संस्थेचीच, कारण जे लोक भ्रष्टाचारी मार्गानं शासनाच्या अधिकाऱ्यांना पैसे देऊन बोगस शाळांना मान्यता मिळवून घेतील, जे संस्था चालक हा भ्रष्टाचार करून पैसे देऊन त्यांच्या शाळेचे खोटे बिलं काढून घेतील, जे संस्था चालक तुमच्या मुलांचे कपडे चोरत असतील, तुमच्या मुलांचं अन्न खात असतील, जे संस्थाचालक तुमच्या मुलांना शिक्षण देत नाही, या देशाचं भविष्य मुलं आहेत आणि चोरीतून, भ्रष्टाचारातून, व्यभिचारातून उभी करणारी हे संपत्ती, हे संस्थाचालक तुमच्या लेकरांना काय भविष्य देणार आहे? म्हणून माझी शासनाला सुद्धा विनंती आहे की हे संस्थाचालक शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये यांनी राहिलं नाही पाहिजे. यांच्या शाळा कायमच्या बंद केल्या पाहिजे. यांच्या शाळांची, संस्थांचीच मान्यता रद्द केली पाहिजे. याच्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात भांडणार आहोत. आमचा लढा चालूच आहे बांधवांनो. सगळे भ्रष्ट अधिकारी, सगळे भ्रष्ट संस्थाचालक जोपर्यंत जेलमध्ये जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. तुमच्या एकाही मुलाचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळे या भ्रष्ट संस्थाचालकांना समर्थन करण्याऐवजी आम्ही तुमच्यासाठी भांडतोय, तुमच्या लेकरासाठी भांडतोय, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमचा हा संघर्ष चालू आहे. म्हणून तुम्ही आम्हाला सर्वांनी साथ द्या, आमच्यावर विश्वास ठेवा ही विनंती करतो. धन्यवाद.